नर्मदे हर. पहाट झालेली आहे, अंधार खूप आहे. तर आमचं सगळं आवरून झालेलं आहे. आम्ही ह्या आश्रमामध्ये रात्री थांबलो होतो. ह्या आश्रमामध्ये रात्री जेवण वगैरे होतं. आश्रम म्हणजे काय, नुसतं असं शेड मारलेलं आहे बघा पत्र्याचं, आणि चारी बाजूने हाफ भिंती आहेत, तशा अर्ध्या भिंती आहेत. तर एवढा अंधार आहे ना, आम्ही आता अंधाराच निघालो, थोडं उजेड पडण्यासाठी थांबलोय. हे बघा अंधार खूप आहे. हां, थोडं उजडलं की आम्ही निघणार आहे. इथून आम्ही थोडंसं अंधार होता आणि बाहेर पडलो होतो जाण्यासाठी, पण काहीच दिसत नव्हतं रोडला, म्हणून परत एक पाच मिनटं थांबलोय. कारण ज्या हॉलसमोर थांबलो होतो आम्ही, ज्या आश्रममध्ये थांबलो होतो त्या आश्रमच्या समोर ना चिखल होता थोडा आणि रस्ता खूप छोटा होता आम्हाला जायला, त्याच्यामुळे थांबलो. आणि मग आम्ही नंतर थोडंसं दिसायला लागला, लगेच बाहेर पडलो आम्ही. रोडला असे आश्रम करतात आणि फक्त हॉल असतं का, काय काय ठिकाणी पत्र्याचे शेड, काय काय ठिकाणी हॉल असतात. तर अशा प्र अशा प्रकारे सगळे परिक्रमावासी थांबतात आणि आश्रय घेतात. आम्ही पण तसंच आश्रय घेतला इथे. काकरिया म्हणून आहे, मध्येच रोडला अंधार झाला होता. अंधाराच्या आधी म्हणजे सूर्यास्ताच्या आधी थांबावं लागतं म्हणून इथं आम्ही थांबून थांबलो. आणखीन पण पुढे जाऊ शकतो, पण अंधार होता म्हणून नाही गेलो आम्ही. तर इथं थांबलोय आणि सकाळ झाली, पहाट झाली, मग आम्ही इथून निघालो. नर्मदे
हर हर
नर्मदा मैया ही नदी नाही, त्याच्यामुळे ही नदी आम्ही पार करून चाललो. तर लाकडाचा हे आहे, तर पूल आहे छोटासा.
नर्मदे हर
परिक्रमावासी पाठीमागून येत आहेत.
होने जा रहे हैं, आ रहे हैं, धीरे धीरे पूरा हिल रहा है।
हे बघा, हा
कनका देवी ना हे, कनका नदी ना.
हा ही नर्मदा मैया नदी नसल्यामुळे पूल ओलांडून चालले आहेत. नर्मदा मैयाला ओलांडायचं नाही. हे बघा, हे पूल आहे छोटासा, मस्त आहे निसर्ग, खूप सुंदर आहे. हो, बरेच परिक्रमा इथून चाललेले आहेत. काही जण थांबलेले आहेत विश्रांतीसाठी. तीन ते चार किलोमीटर चालल्यानंतर थोडंसं थांबा वाटते, त्यामुळे विश्रांती करतात तिथं. नर्मदा मैया की जय, नर्मदा मैया की जय.
की जय, मैया की जय.
हे बघा हा पूल आहे. हे बघा असं पूल आहे लाकडाचा. एकदा चालायला लागल्यावर काय वाटत नाही, पण काय जण घाबरायला लागलेत. ए कशाला घाबरायला, या पटापटा. बघा पूल, आता हा पूल मी पार केलेला आहे. कसं आहे, पूल जेव्हा आपण चालतोय ना तेव्हा दोन्ही बाजूला धरावं लागते, किंवा एका बा-, एका हातात कमंडल असते, एका हातात आपला दंडक असते, त्याच्यामुळं व्हिडिओ काढता येत नाही. त्याच्यामुळं मी माझ्या म-, मैत्रिणीचा व्हिडिओ काढायला लागले. बघा दोन्ही बाजूला असे हे लावलेत बॅलर, आधार दिलाय बॅलराचा. ही बघा ही दुसरी नदी आहे, त्याच्यामुळे ही नदी पार करावी आणि दुसरी नर्मदा न-, नदी असते ते आम्ही पार करू शकत नाही. नर्मदे हर, नर्मदे हर. बकावा गाव आहे, यहाँ शिवलिंग बनते है, सीताराम न-, नर्मदेश्वर शिवलिंग. हे बघा शिवलिंग.
सीताराम नर.
बकावा हे गाव आहे. बघा ह्या बकावा गावामध्ये शिवलिंग बनतात इथं, म्हणजे इथं शिवलिंग बनवतात. नदीच्या, नदीच्या पात्रामधून असे दगड आणतात आणि ह्याला मशीनने असा आकार देतात. कसे आहेत बघा शिवलिंग सगळे. नंदी पण बनवतात आणि पूर्ण एकाच दगडामध्ये नंदी पण बनवतात. कसे आहेत बघा शिवलिंग. हे बघा, हे बघा शिवलिंग. जाता जाता म्हणलं एखादा व्हिडिओ बनवावा शिवलिंगचा. इथून इथे शिवलिंग येतात आपल्याला. नर्मदा म-, नर्मदा मैयाच्या पात्रामधून नदी हे आणतात. हे अखंड दगड आहे बघा. आणि इथे तुम्हाला जास्तीत जास्त शिवलिंगचे दुकानं दिसतील बघा. हे बघा सगळे शिवलिंगचे दुकान आहेत.
हे बघा किती मोठा आहे हा दगड. हा पूर्ण एकच आहे पत्थर. ह्या पत्थरमधून ह्यांनी हे बनवले, शिवलिंग बनवले. आणि इथं ओळीनच ते तेच आहेत बघा, शिवलिंगचेच दुकान आहे तिथे बघा. नंदी पण किती सुंदर बनवलेत.